नमस्कार मित्रांनो, आज आहे 8 मे 2024. मित्रांनो, काल विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा जोर पाहायला मिळाला. आज देखील मित्रांनो मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण त्या लोकेशनला पावसाची शक्यता आहे की नाही कमेंटमध्ये रिप्लाय नक्की देत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज मित्रांनो 8 मे, आज राज्यामध्ये दुपारनंतर विदर्भातील चंद्रपूर, नागपूर तसेच अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण तयार होईल व काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचे पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळते. मित्रांनो, जास्त करून वणी, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या ठिकाणी लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये हवामान आपल्याला दुपारनंतर ढगाळ पाहायला मिळते. तर काही भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळू शकतो. नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील दुपारनंतर हवामान हे ढगाळ असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाची पाहायला मिळू शकते. परंतु 9, 10 व 11 मेला मित्रांनो राज्यामध्ये सर्वत्रच भागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. आज 8 मेला चंद्रपूर, नागपूर, नांदेड या भागामध्येच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. परंतु 9, 10 व 11 मेला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी तसेच विदर्भ, मराठवाडा, खानदेश या संपूर्ण भागामध्येच आपल्याला पावसाचा जोर या ठिकाणी वाढताना पाहायला मिळतोय. मित्रांनो, 13 मेपर्यंत या ठिकाणी अवकाळी पावसाचा जोर हा कायम असणार आहे. 10 मेपासून हा जोर मित्रांनो अधिक वाढताना पाहायला मिळतोय. 10 मे ते 13 मे दरम्यान संपूर्ण राज्यामध्येच आपल्याला अवकाळी पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचे हवामान अंदाज आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.